या कार्यक्रमाला Ajit Pawar जाणार का असा औत्सुक्याचा प्रश्न विचारला जात होता आणि त्याचं उत्तर आता मिळालंय. रेशीमबागेमध्ये Ajit Pawar जाणार नाहीत याची माहिती सूत्रांकडून कळतेय. तर रेशीमबागमध्ये आज संघाच्या बौद्धिकचं आयोजन आहे आणि अजित पवारांनाही या संघाच्या बौद्धिकसाठीचं निमंत्रण होतं. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मात्र ते जाणार नाहीत अशी माहिती कळतीये. काय नेमकं वातावरण सध्या नागपूरमध्ये या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. सागर, हा महत्त्वाचा कार्यक्रम भाजपकडून दरवर्षी आयोजित केला जातो. भाजपच्या सर्व आमदारांना या बौद्धिकच्या कार्यक्रमासाठी बोलवलं जातं. मात्र आता मित्रपरिवार सुद्धा सहभागी झालेला आहे. कोण कोण या ठिकाणी आता उपस्थित आहेत?
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच शिंदे गटांचे बहुतेक सर्व आमदार आणि मंत्री याला उपस्थित राहतील असं सांगण्यात येतंय. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नव्यानं मित्रपक्ष झालेल्या महायुतीमधील Ajit Pawar गट राष्ट्रवादीचा जो आहे त्यामध्ये कोण सहभागी होते याकडे उत्सुकता होती. पण Ajit Pawar स्वतः आणि तसंच त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे प्रमुख मंत्री याला उपस्थित राहणार नाही या अशी माहिती उपलब्ध होतीये. जर एवढा मोठा नेताच अनुपस्थित राहतोय त्यांच्या, तर इतर आमदार किती उपस्थित राहतील याविषयी तर्कवितर्क आहे. तूर्तास तरी Ajit Pawar या कार्यक्रमाला जाणार नाही हे स्पष्ट होतंय. महायुतीचा भलेही सहभाग सत्तेत आहे राष्ट्रवादीचा, पण संघाच्या बौद्धिक कार्यक्रमाला आणि संघ मुख्यालयाच्या इथल्या कार्यक्रमाला मात्र अजित पवारांनी पाठ दाखवल्याचं दिसून येते.
निश्चितच खरं तर शिवसेनेचा जो गट फुटून आता सत्ता स्थापनेमध्ये आहे, सत्तेत आहे, ते कुठेतरी एक नैसर्गिक मित्र आहेत. मात्र Ajit Pawar गट हा आत्ता आलेला आहे आणि मुख्यतः जे विरोधक आहेत ते राष्ट्रवादीतला जो दुसरा गट आहे त्यांच्याकडे कुठलंही आयतं कोलीत त्यांच्या हाती मिळू नये त्यासाठी सुद्धा हा प्रयत्न असावा. अजित पवारांचा नेमका कार्यक्रम काय आहे हे अजून पुढे आलेलं नाहीये. मात्र Ajit Pawar आता बौद्धिकसाठी तरी येणार नाहीत असं कळतंय. नागपूरमधून आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याबरोबर होते. सागर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.